Shri swami samarth. मी मनीषा ढाकणे swami anubhuti चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. स्वामी समर्थाच्या चरणी त्रिवार मुद्रा करून आज मी तुम्हाला एक अनुभव सांगणार आहे, तो सर्वांनी ऐका. साधारण दोन वर्षापूर्वीची गोष्ट असेल. जानेवारी महिना सुरू झाला होता आणि जानेवारी महिन्यात थंडी असल्यामुळेच तेव्हा तीर्थयात्रेला सुरुवात करतात आणि मी पण तीर्थ तीर्थयात्रेला जाण्याचं ठरवलं होतं. दक्षिण भागातील सगळे तीर्थ मला करण्याचे होते आणि त्यासाठी मी निघाले पण होते. निघाल्याच्या नंतर आमचं तिरुपती बालाजी वगैरे असे सगळे देवस्थान सुरू झाले. आमचा प्रवास खूप छान चालला होता, मजेत चालला होता आणि गाडी देखील चांगली असल्यामुळं आराम पण करता येत होता आणि त्या त्याच्यामुळं प्रवास माझा छान चालला होता. प्रवास चांगला चालल्याच्यामुळं मग आम्ही राम शेवट आमचा रामेश्वरला होता. रामेश्वरला शेवट असल्यामुळं आम्ही तिथं आलो. तिथं आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि तिथून आमचा पुन्हा परतीचा प्रवास सुरू झाला. परतीचा प्रवास सुरू झाल्याच्यानंतर मग ज्यावेळेस पुन्हा रस्त्यात काही देव असतील ते दर्शन घेत घेत आम्ही निघालो होतो. तर असंच मध्ये एक देव आला आणि आम्ही दर्शनासाठी सगळे उतरलो. दर्शन वगैरे घेतलं आम्ही. तिथं जेवण, चहा, नाश्ता ज्याला काही हवं त्यांनी ते सगळं घेतलं आणि रात्री आराम करणार ह्या हिशोबाने आम्ही गाडीमध्ये परत बसलो, कारण रात्रीचा प्रवास असल्यामुळं आम्हाला आता आराम करायचा होता. तर मी ज्यावेळेस गाडीत बसायला माझ्या सीटवर आले तेव्हा मला माझ्या सीटवर एक पांढऱ्या कलरचं पॉकेट दिसलं. तर पॉकेट दिसल्यामुळं मग मी माझ्या सगळं गाडीतल्या प्रवाशांना विचारलं की हे पाकिट कोणाचं आहे का? तर प्रत्येकजण बोलला की नाही, हे आमचं नाही आहे. नंतर मी विचार केला की याच्यामध्ये काही महत्त्वाचं कोणाचे पैसे वगैरे किंवा काही कागदपत्र असतील, त्याच्यामुळे मग मी ते उघडून पाहिलं. उघडून पाहिल्याच्यानंतर मला आतमध्ये हिरवा चुडा दिसला. हिरवा चुडा दिसल्याच्या नंतर मग मी मला स्वामींनीच प्रसाद दिला आहे असं समजून ते पॉकेट माझ्या सामानामध्ये ठेवलं आणि सामानामध्ये ठेवल्याच्या नंतर आमचा प्रवास सुरू झाला आणि साधारण दोन ते तीन दिवसांनी मी घरी पोहोचले. घरी पोहोचल्याच्या नंतर मग मी ज्यावेळेस घरात आले त्यावेळेस मला माझा मुलगा खूप टेन्शनमध्ये दिसला आणि मी आतमध्ये आले आणि बसले तर माझी सून माझ्या गळ्यामध्ये येऊन अक्षरशः मोठ्या मोठ्याने रडायला लागली. एक क्षण मला समजेना नेमकं काय झालं, ही इतकी रडती आहे का? मी ब बऱ्याच वेळ विचारल्याच्या नंतर तिने सांगितलं की साधारण दोन ते तीन दिवसापूर्वी म्हटली की पप्पांना खूप मोठ्या म्हणजे अर्धांगवायूचा झटका आला होता. त्यांचं पूर्ण अंग वाकडं झालं होतं आणि अंगसुद्धा लुळं पडलं. आम्ही ताबडतोब त्यांना दवाखान्यामध्ये नेलं, ॲडमिट केलं आणि मग मी स्वामींची सेवा केली. केंद्रात गेले, केंद्रातून सेवेकऱ्यांकडून सेवा घेतली. ज्या काही सेवा असते त्या तीर्थ, रक्षा वगैरे त्यांच्या अंगाला लावली आणि त्याच्यानंतर पप्पांना थोडंसं बरं वाटलं. आणि मग <clears throat> मी विचार केला की मला हे स्वामींनी त्या दिवशीच प्रसाद दिला होता की स्वामींनी मला त्या दिवशी संकेत दिला होता की तुझ्या सौभाग्यातला काही होणार नाही, त्याच्यामुळेच मला हिरवा चुडा मिळाला होता. आणि त्याच्यामुळं त्याच्यानंतर आम्ही स्वामींची खूप सेवा केली. डॉक्टरांनी त्यांचे प्रयत्न केले, पण मी पण स्वामींवर पूर्ण भार टाकला. आणि त्याच्यानंतर मग त्यांना घरी सोडलं. आज तीन वर्ष होत आले आहेत. माझ्या नवऱ्याला क असं वाटत नाही की त्यांना तीन वर्षापूर्वी एवढा मोठा अर्धांगवायूचा झटका येऊन गेला आहे. आणि आज माझा नवरा पूर्ण ठणठणीत आहे. हे केवळ स्वामी कृपेमुळेच झालं आहे. अशक्य हे शक्य करतात स्वामी, भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. shri swami samarth. जय जय swami samarth.